आयुर्वेद ला जिवनाचे शास्त्र का म्हणतात? संपूर्ण ब्रह्मांड हे आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी या पंचमहाभूतांनी बनलेले आहे. ही पंचमहाभूते आपल्या शरीरातील सूक्ष्म ऊर्जा स्रोत आहेत आणि म्हणून एकमेकाशी ताळमेळ राखत ते शरीरभर व्याप्त असतात. आयुर्वेद देखील पंचमहाभूतांच्या सिद्धांतावर कार्य करते. शरीरातील या पंचमहाभूतांच्या संतुलनावर आपले आरोग्य टिकून असते. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक ऊर्जा स्रोत इतर स्रोतांपेक्षा जास्त प्रमाणात असतो आणि त्यावर त्या व्यक्तीची प्रकृती बनत असते. शरीराचे प्राकृतिक दोष असे असतात. कफदोष, पृथ्वी आणि जल तत्व जास्त असणे. वातदोष, वायू आणि आकाश तत्व जास्त असणे. पित्तदोष, अग्नी तत्व जास्त असणे. हे दोष व्यक्तीचे शरीर प्रवृत्ती, आहारांची आवड, पचन, मन आणि भावनांना प्रभावित करतात. समजा एखादा कफ प्रकृतीच्या व्यक्तीमध्ये मजबूत शरीरयष्टी, मंद पचन, तीक्ष्ण स्मरणशक्ती आणि भक्कम भावनात्मकतेमुळे पृथ्वी तत्व स्पष्ट दिसते. बहुतांश व्यक्तींची प्रकृती दोन दोषांच्या संयोगाची बनलेली असते. जेव्हा वात, पित्त आणि कफ यांच्यामध्ये संतुलन नसते तेव्हा या दोषांच्या असंतुलनाची लक्षणे प्रकट होतात.